लाडक्या बहिणींना खुशखबर मिळणार का? खात्यावर 2100 रुपये येणार का? समोर आली मोठी अपडेट. थेट फडणवीसांनी सांगितलेलं आहे 2100 रुपये लाडक्या बहिणींना कधीपासून मिळतील, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सध्या महाराष्ट्रात चालू असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची एक लोकप्रिय योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत करते. विधानसभा निवडणुकीदरम्यान आम्ही सत्तेत आलो तर महिलांना दिली जात असलेली ही मदत वाढवण्यात येईल. पात्र महिलांना 2100 रुपये प्रत्येक महिन्याला दिले जातील असे आश्वासन महायुतीने दिले होते. सध्या महायुतीचे सरकार सत्तेत आहे, परंतु अद्याप लाडक्या बहिणींना 1500 रुपयेच मिळतात. दरम्यान आता याच लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच महिलांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीच्या वाढीबाबत मोठे आणि महत्त्वाचे भाष्य केले आहे. तर देवेंद्र फडणवीस पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देत होते, तेव्हा एका पत्रकाराने हा प्रश्न विचारला की लाडकी बहीण योजनेबाबत प्रश्न विचारले. राज्य सरकारने लाडक्या बहिणींना निधी वाढवून देऊ असे आश्वासन दिले होते. ते अधिवेशन लाडक्या बहिणींच्या आनंदात भर टाकणारे ठरेल का असे विचारतात. योग्य वेळी योग्य निर्णय होतील, काळजी करू नये असे फडणवीसांनी स्पष्ट केले. फडणवीसांच्या या विधानानंतर लाडक्या बहिणींना सध्या तरी वाढीव आर्थिक मदत मिळणार नाही असे म्हटले जात आहे, परंतु भविष्यात लाडक्या बहिणींना मिळत असलेल्या लाभात वाढ होऊ शकते अशी आशा व्यक्त केली जात आहे. त्यामुळे भविष्यात नेमके काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.